नमस्कार मंडळी, आज आपण अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारा आणि दाणेदार, खाताना टाळाला अजिबात चिटकत नाही असा बेसन हलवा किंवा शिरा बनवणार आहोत. कधी कधी आपल्याला काहीतरी गोड खायची इच्छा होते, पण जास्त मगजमारी करायचं नसतं. मग अशा वेळी आपण अशा पद्धतीचा हलवा बनवला तर मस्तच लागेल. अचूक प्रमाण आणि परफेक्ट रेसिपी, नेहमी पेक्षाही थोडासा वेगळा आहे. कपाचा किंवा वाटीचा प्रमाण घ्यायचा आणि इथं मी अर्धा कपापेक्षा थोडीशी जास्त घेतलेली आहे साखर. तर गोडीप्रमाणे तुमच्या कमी जास्ती करू शकताय. एका टोपामध्ये ओतून द्यायचं आणि अर्धा कप मी पाणी घेतलेलं आहे इथं. तर दोन्ही मिक्स करायचं आणि साखर विरघळेपर्यंत उकळी काढून घ्यायची आहे किंवा उकळवून घेऊ शकतोय. तर आता बघू शकता इथं मस्त असं मी उकळवत आहे याला आणि केशरच्या काड्या घालत आहे इथं मी. ऑप्शनल आहे केशरच्या काड्या घालणं. बघू शकताय मस्त अशी उकळी आलेली आहे आणि केशरचा कलरसुद्धा उतरलेला आहे आता या पाण्यामध्ये. आता हे पाणी आपण बाजूला काढून ठेवूया. आता इथे एक तडका पॅन घेतलेला आहे मी, तर त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहोत. तर आता इथे मी 1 ते 1.5 चमचा तूप घालणार आहे याच्यामध्ये. तूप आता गरम झालं की याच्यामध्ये मनुका आणि काजू आणि बदाम घेतलेला आहे मी, कट करून घेतलेला आहे बारीक. तर ते आता भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स थोडेसे भाजले की कलर जरा आला की लगेच बाजूला काढून घ्यायचं आहे आणि तुपात ठेवायचं नाही, एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता बघा इथं मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की ज्या कपाने आपण साखर आणि पाणी मोजून घेतलं होतं त्याच कपाने 1 कप बेसन मोजून घेणार आहोत. बेसन थोडंसं हाताने दाबूनच मोजून घ्या, जास्त नाही दाबायचं, थोडंसं कमी हलवारपणे दाबूनच घ्यायचं, म्हणजे प्रमाण परफेक्ट येतो. तर आता इथं हे बेसन थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर थोडंसं लालसर झालं की याच्यामध्ये 2 चम्मच आपण रवा टाकणार आहोत, म्हणजे रव्याने रवाळ टेक्स्चर येतं आपल्या हलव्याला. सुरुवातीपासून आत्तापर्यंत 2 ते 3 मिनटं भाजून घेतलेलं आहे बेसन. रवा टाकल्याच्या नंतर एक 2 ते 2.5 मिनटं आपल्याला परत भाजून घ्यायचं आहे हे मिश्रण. तर मिश्रण एकजीव करून सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून खाली चिपकणार नाही बेसन आणि करपणार नाही याची काळजी घ्यायची आहे. सतत परतत राहायचं आहे आपल्याला. आणि आता हे मिश्रण हलकं सोनेरी रंग आलेला आहे या मिश्रणाला. तर अर्ध्या कपापेक्षा थोडंसं कमी मी इथं तूप घेतलेलं आहे आणि ते तूप आता याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आणि परत याला एक 2 ते 2.5 मिनटं परत भाजून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे म्हणू शकताय. बघू शकताय मस्त असं रवाळ टेक्स्चर येण्यासाठी इथे मी रवा वापरलेला आहे आणि टाळाला चिपकू नये म्हणून इथे एक मी टिप्स सांगणार आहे पुढं चालून तुम्हाला, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा म्हणजे कळेलच. तर बघू शकताय मस्त असं एकजीव झालेलं आहे आणि 1 ते 2 मिनिटात आपण याच्यामध्ये भाजून घेतलेलं आहोत तूप टाकल्याच्या नंतर. बघू शकताय, तर बघू शकताय मस्त असं परतत राहायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये आपण दूध मिक्स करणार आहोत. 1-2 चमचे आपल्याला दूध मिक्स करायचं आहे, थोडं थोडं घालून घ्यायचं आहे सुरुवातीला दूध आपल्याला. तर हे दूध घातल्याच्या नंतर आपल्याला टाळाला चिटकणार नाही हे मिश्रण. बघू शकताय दूध घातल्याच्या नंतर मस्त असं फसफसत आहे. तर मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे याला. एकजीव झाल्याच्या नंतर एक अर्ध्या मिनिटानं किंवा एक लगेच आपल्याला थोडंसं अजून 1 चमचा दूध याच्यामध्ये परत टाकून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त याच्याने रवाळ टेक्स्चर पण येतं मिश्रणाला किंवा हलव्याला आणि याच्याने टाळाला चिटकणार नाही. आणि जे आपण पाक बनवून घेतला होता, पाक म्हणू शकताय किंवा पाणी बनवून म्हणू शकताय, बनवून घेतलं होतं साखरेचं, ते आता थोडं थोडं करून याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. लगेच एक अर्ध्या मिनिटातच हे पाणी ॲब्झॉर्ब करून घेतं बेसन, बघू शकताय तुम्ही. तर थोडं थोडं करून घ्यायचं आहे म्हणजे गाठी होणार नाही. तर आता थोडं घालून मी एकजीव करून घ्यायचं आणि नंतर परत थोडंसं बाकीचं सगळं मिश्रण एकदाच टाकून घ्यायचं आहे. हे बघा, आणि आता एकजीव करायचं आहे आपल्याला. तर बघू शकताय एकजीव झाल्याच्या नंतर मस्त असं एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. अप्रतिम हलवा लागतो, नक्की ट्राय करा. तर आता आपण जे बेदाणे किंवा ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते आपण याच्यामध्ये टाकून एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं वाफ काढून झाली की परत घट्टसरपणा येईल ह्या मिश्रणाला किंवा हलव्याला. अप्रतिम दिसत आहे. मधला रवासुद्धा शिजून निघेल याच्यामध्ये. तर बघू शकता वाफ काढून घ्यायची परत एकदा. हे बघा, एक वाफ काढून झाल्याच्या नंतर आता आपला बेसन हलवा रेडी आहे म्हणू शकताय. मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे. बघू शकताय मस्त असा गोडीचा पदार्थ आपला रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. थोडीशी तुपाची धार सोडून घ्यायची वरनं, म्हणजे आणखीन चव लागेल आपल्याला. तर बघू शकताय मस्त असं रेडी झालेलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना तुमच्या. चला तर परत भेटू परत अशा एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.